कित्येकदा दुःख सुखाच्या पाठीमागे अशा चतुराईने दडून येतं की त्या सुखसेवनाचा पश्चातापच व्हावा. प्रेमामागे दडून येणारं लग्नच पहा ना. काल परवा जिथे ही पुनवेची धुंद रात, मस्त धुंद चांदण्यात, ते गीत पाखरांचे, आपण दोघे धुंद गंध. हा धुंद हा शब्द नसला तर प्रेमगीत नापास करतात काय? असल्या संगीत भाषेचा वर्षाव चालला होता तिथे वांगी नीट बघून आणा, नारळ वाजवून घ्यायला काय होतं, माझ्या आईच्या हातचं वांग्याचं भरीत काय फर्स्टक्लास व्हायचं, असली भाषा सुरू होते. भुसभुशीत मोतीचूर बुंदीच्या लाडवावर माझी श्रद्धा नाही. मूगदळाच्या आणि बुंदीच्या लाडवांनी दातांची खोलवर चौकशी केली पाहिजे.